मी RJ fashion designer Rupali. आज आपण 40 मापाचे फोर टक्स ब्लाऊज स्टिचिंग कसे करायचे ते बघणार आहोत मैत्रिणी. चला तर मग बघूयात आज आपण फ्रंट पार्ट पहिल्यांदा, नंतर बॅक पार्ट आणि नंतर फिटिंग असं चेक करणार आहे. तर फ्रंट पार्टमध्ये हा आपला फ्रंट पार्ट आहे, हे क्रॉस पट्टी आहे, हे हुक पट्टी आणि ही लूप पट्टी, असे 4 पार्ट आपण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता अगोदर काय करणार आहे, टक्स पॉईंट करून घेणार आहे. तर करणार आहे पहिल्यांदा 4 पॉईंटवरती मध्ये सेंटर घेणार आहे हा स्टार, आणि ह्या स्टारपासून इकडे 2 इंच, इकडे 2 इंच, इकडे 2 इंच आणि खाली 1.5 इंच असं मार्किंग बरोबर करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे टक्स मार्किंग आपल्याला काय करायचे करून घ्यायचे. आणि हा आडवी रेष कशासाठी मारायची आपल्याला, जेव्हा आपण टक्स पॉईंट आपला पुढे जाऊ नये म्हणून त्याला इथं टक्सला अशी आडवी रेष मारून ठेवायची. अशा पद्धतीने आपले चारही टक्स झालेले आहेत. आता आपण काय करणार, दुसऱ्या साईडला तसंच सेम फोल्डिंगमध्ये त्याला थपथप करून उमटून घेणार आहे. हे सेम करून घ्यायचे आपल्याला आणि असं असं त्याला काय करायचं उमटून घ्यायचंय. तर हे अशा पद्धतीने उमटतं आपलं माप आणि त्याला आपल्याला काय करायचं डार्क लाईन करून घ्यायची. तुम्ही स्केलने पण त्याचा आकार देऊ शकता, मला डायरेक्ट जमते म्हणून मी केलंय, तुम्ही स्केलने करा. अशा पद्धतीने आता आपण काय करणार आहे, मध्ये सेंटरवरून ते कटिंग करून घेणार आहे आपला. तर आता आपण फोर टक्स मारून घेणार आहे. तर आता 40 मापाला आपला खालचा जो मेन टक्स जो आहे तो 0.75 इंचाचा घेणार आहे आपण. पहिला आपला अर्धा इंचापर्यंत असायचा, आता आपण 0.75 इंच घेणार आहे. हा बरोबर आपण टक्स मारून घेतलेला आहे. आता डबल परत एक घेणार आहे, दुसरा टक्स मारून घेतोय. साईडचे जे आपले 40 मापाला टक्स आहेत, हा आपला फ्रंटवाला जो आहे तो आपण 0.75 इंच घेतला. आणि हे जे आहेत पहिले आपण 2 पॉईंट घेतो, आता 3 पॉईंट वरती आपण टक्स घेणार आहे. 3 पॉईंट म्हणजे अर्धा इंचाला 1 पॉईंट कमी. अशा पद्धतीने बरोबर आपल्याला काय करायचंय, 3-3 पॉईंट वरून प्रॉपर स्टिच करून घ्यायचं आहे. आपल्याला स्टिच करताना नेहमी बरोबर एकदम रेक्टँगलमध्ये स्लिममध्ये जायचं. बरेच जण तुम्ही काय करणार, असं येऊन असं टक्स मारणार, तर असा टक्स मारायचा नाहीये, बरोबर स्लिममध्येच असा टक्स मारून घ्यायचा आपल्याला, जेणेकरून आपले टक्सचे जे आहेत पॉईंट ते दिसणार नाहीत. एकदम स्लिममध्ये आपले टक्स एकदम स्मर्ज होऊन जातात की पुढे तुम्हाला टोक दिसणार नाही किंवा घोळ दिसणार नाही किंवा फुलल्यासारखं दिसणार नाही. अशा पद्धतीने आपले सगळे चारही टक्स आता मारून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं किती खोली तयार झाली मोठं माप असल्यामुळे. मोठं किती चेस्ट असलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा चपट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण टक्स मारून झाले, तर आता आपण क्रॉसपट्टी लावून घेणार आहे.
क्रॉसपट्टी ते आणि एक साईडला दुसऱ्या साईडला आपली खालून क्रॉसपट्टी. तो क्रॉसपट्टी लावताना नेहमी आपल्याला काय करायचं, 2 पॉईंट बरोबर पुढे धरायचे आणि क्रॉस पॉईंटपर्यंत अगोदर स्टिच करून घ्यायचे. क्रॉस पॉईंटपर्यंत झाल्यानंतर मग आपण काय करणार, हे पार्ट असा जुळवून घ्यायचा जो क्रॉस लाईनमध्ये गेलेला असतो तो, आणि परत सरळ स्टिच करून घ्यायचा. बरेच जण काय करतात, इथून परत रिटर्न जातात, तर तसं करायचं नाही, आपल्याला नेहमी रिटर्नच यायचं, परत स्टार्टिंगपासून एंडपर्यंत स्टिच करायचे डबल स्टिचवाली. याच्याने काय होतं, तुमचं काय चुकलं असेल तर तुम्ही काय करता, रिटर्न ती चूक सुधारू शकता आपण डबल स्टिच करताना. तर अशा पद्धतीने हा आपला फ्रंट पार्ट रेडी. आता आपण ह्याला हुकची पट्टी लावणार आहे. हा जो उजव्या साईडचा जो पार्ट असतो हा नेहमी कुठला असतो, आपला हुकच्या पट्टीचा असतो. तर याला आता आपण हुकची पट्टी इंच किंवा 1 इंच असेल तरी चालते. लक्षात ठेवायचे, डबल फोल्डच दोन्ही वेळेस आपल्याला पट्ट्या लागणार आहेत. एक 1.25 इंचाची आणि लुकला 2.25 इंचाची. अशा पद्धतीने आपण आता पट्टी बसवली. आता आपण याच्यावरती दाबशिलाई मारणार. दाबशिलाई बरोबर आतला कापड बाहेर ठेवून असं मस्त दाबशिलाई मारून घ्यायची याच्यावरती. दाबशिलाई झालेली आहे. आता आपण त्याला आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करताना बरोबर इथं 2 पॉईंट अंतर सोडून अर्ध्या इंचावरती बरोबर स्टिच करून घ्यायचंय. हा आपला एक साईड पार्ट बनवून झालेला. आता आपण दुसरा पार्ट जॉईन करणार आहे. आता ही आपली डावी साईड आहे, याला पण आपण सेम त्याच पद्धतीने टक्स मारून घेणार आहे. टक्स मारताना परफेक्ट फिनिशिंग ठेवायचं तुमचं, जेणेकरून तुमचं ब्लाऊज चुकणार नाहीये. आणि टक्सचा पॉईंट जो आहे तो एकदम स्लिममध्ये काढायचा, जेणेकरून तुमचं फुल उमटणार नाही किंवा घोळ येणार नाही, चपटी कटोरी पण नाही होणार त्याच्याने. पहिले आपण बरोबर 2च पॉईंट पकडायचो, आता 40चं माप असल्यामुळे आपण काय करणार आहे, 3 पॉईंटमध्ये टक्स पकडलेला आहे, जेणेकरून आपले चेस्टचा आकार मोठा तयार होईल. असं आपले हे 4 टक्स बरोबर मारून झालेले आहेत, म्हणजे टक्स टाकून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ही कटोरी किती फुललेली आहे. तर जेवढं बी म्हणजे मोठं माप आहे तर मोठं चेस्ट याच्यामध्ये कम्फर्टेबली स्टेबल होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपलं टक्स मारून झाले. आता आपण काय करणार आहे, इथे क्रॉस कटिंग करून घेणार आहे. बघा नेहमी तुम्हाला क्रॉस कटिंग जे आहे 1 इंचापर्यंतचं ते हुकलुकच्या साईडने करायचं, इकडनं करायचं नाही. हुकलुकच्या साईडने बरोबर आपण दोन्ही साईडला सेम 1 इंच ते 1.25 इंच मोठ्या मापाला कट करायचं, जेणेकरून तुमची हुकलुकची पट्टी छोटी होईल तयार. बऱ्याच जणांना मोठी पट्टी आवडत नाही. आता आपण क्रॉस पट्टी लावून घेणार आहे. आताच्या वेळेस आपली क्रॉस पट्टी खाली येणार आहे, मग अशी राईट साईडला वरच्या साईडने आलती.
टक्स पॉईंटपर्यंत बरोबर क्रॉस धरायचं, त्याच्यानंतर जेणेकरून आपलं हे क्रॉस पट्टी अशी सरळ करून घ्यायची. शिलाई डबलची रिटर्नच घ्यायची आपल्याला नेहमी. अशा पद्धतीने आपला डाव्या बाजूचा पार्ट पण आपला रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला लुकची पट्टी लावून घेणार. लुकची पट्टी लावताना आपल्याला काय करायचं, डबल फोल्ड जी मागच्या गळ्यातून आपली पट्टी निघालेली ती बरोबर इथं 2.25ची कामी पडते. बरोबर 2.25ची पट्टी घ्यायची आपल्याला, ती आता आपण लावून घेणार आहे. 2.25ची पट्टी आणि लुकची पट्टी जी आहे ती उलट्या साईडने आतल्या बाजूने असते, जेणेकरून ती नंतर ना वरती येते. तर आतल्या साईडने आपल्याला लावून घ्यायची ती पट्टी. खाली राहिलेला अर्धा 1 इंच आपल्याला फोल्ड करून घ्यायचे खालच्या साईडने. ही अशी पट्टी लावून झाल्यानंतर बरेच जण ह्याच्यावर दाबशिलाई मारतात, दाबशिलाई मारायची गरज नाही, फक्त आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि उलट्या साईडला असं त्याच्यावरती क्लोज करायचे. तर हे करताना बरेच जण काय करतात, याला परत फोल्ड करतात आणि परत असं करतात, तर जेणेकरून तुमचं काय होतं, पट्टीचं जे हे पुढचं जे एक पार्टचं माप आहे ना, टक्स पॉईंट, तो आतमध्ये जातो. त्याच्यामुळे तसं नाही करायचं. बरोबर आपल्याला काय करायचं, जे आपली शिलाई मारली त्याच्याबरोबर हे सेम असं फोल्ड करून घ्यायचं, एक्स्ट्रा पुढे जायचं नाही. आपली जे स्टिचिंगचं मार्जिंग आहे त्या मार्जिंगवरती बरोबर असं फोल्ड करून घ्यायचं आपल्याला आणि याच्यामधनं शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही नंतर लास्टला इथं हुकचे घरं करू शकता. बऱ्याच जणांना पहिल्यांदा समजत नाही हुकाचं अंतर कसं टाकायचं, काय करायचं, त्याच्यामुळं मधनं शिलाई मारून घ्यायची आणि नंतर लास्टला तुम्ही हुक लुकचे घरं करू शकता. तर अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण बॅक पार्ट करणार आहे. बॅक पार्टमध्ये हे आपली कंबरपट्टी आणि हा बॅक पार्ट आहे. तर बॅक पार्टला आपण आधी टक्स पॉईंट करून घेणार. टक्स पॉईंट बऱ्याच जणांना समजला नाही तर सरळ आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शोल्डरचा मध्य करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मध्य तर अशा पद्धतीने आपण टक्स पॉईंट करून घेतलेला आहे. सेम लाईक तो पण दुसऱ्या साईडला पण करून घ्यायचा आहे असा, आणि इथे लाईन क्रिएट करून घ्यायची आपल्याला अशी. आणि आपला हा पण टक्स अर्धा इंच आणि 1 पॉईंट असा असणार आहे बॅक साईडचा. अर्ध्या इंचावरून 1 पॉईंट जास्त असं मार्किंग बरोबर स्टिचिंगला करून घ्यायचं आपल्याला आणि स्टिच करून घ्यायचे. हा आपला एक साईडचा झालेला आहे, आता आपण दुसऱ्या साईडचा मारणार आहे. बरोबर आपल्याला काय करायचं, शोल्डरच्या मध्ये पकडायचं आहे. अशा पद्धतीने आपले दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. आता आपण कंबरपट्टी लावून घेणार आहे. कंबरपट्टीला आपले हे 2.5 इंचाच्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत, त्या 3 जॉईंट येणार आहे आपल्याला कापड कमी असल्यामुळे.
अशा पद्धतीने आपण जॉईन करून घेतलेली ही अडीचची पट्टी आपण घेतलेली आहे बरोबर, म्हणजे 1.25 इंचाची तुमची डबल फोल्ड पट्टी तयार होते कंबरला लावायला. हे नेहमी आपल्याला डबल फोल्डच लावायचे, जेणेकरून तुमच्या कंबरचा जो शेप आहे एकदम परफेक्ट होतो. आणि स्टिचिंग मार्जिन जे आहे ते नेहमी आपल्याला अर्धा इंच ठेवायचे आपल्याला. अशा पद्धतीने हे आपली कंबरपट्टी लावून झाली. जसं की मी मगाशी सांगितलं होतं आपल्याला हुकलुकच्या तिथे दाबशिलाई द्यायची, तशीच याला पण दाबशिलाई देऊन घ्यायची. जेव्हा जेव्हा मी सांगेल तेव्हा तेव्हा दाबशिलाईला बरोबर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दाबशिलाई मारताना बरोबर हा आतला जो पार्ट आहे तो पुढे ठेवायचा आणि त्याच्यानंतर असं कापड याच्यावर प्रेस करायचं आणि इथून आपल्याला एक पॉईंटवरून दाबशिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली दाबशिलाई मारून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, कंबरपट्टी आतमध्ये फोल्ड करणार आहे. आतमध्ये फोल्ड करताना आपल्याला काय करायचं आहे, एक पॉईंट आहे ना कापड आतमध्ये म्हणजे क्रॉसपट्टी आपली जी कंबरपट्टी आहे ते आतमध्ये खेचून अशी फोल्ड करायची, जेणेकरून तुमची पट्टी अशी बाहेर कमरेला दिसणार नाही. जर तुम्ही प्रॉपर केलं म्हणजे मध्ये मिडलमध्ये केलं, कधी कधी कोणी पुढे खेचून घेत नाही तर बाहेरून आपली कंबरपट्टी दिसते, तसं करायचं नाही. आपल्याला एक पॉईंट आतमध्ये खेचून लावायची आहे बरोबर. अशा पद्धतीने तुमची कंबरपट्टी आणि 5 नंबर शिलाई मारून घ्यायची आपल्याला, जेणेकरून तुम्ही नंतर ना हात शिलाई केल्यानंतर ती शिलाई काढून टाका. अशा पद्धतीने हा आपला बॅक पार्ट पण रेडी झालेला आहे. आता आपण स्लीव्हजला फोल्ड करून घेणार आहे. स्लीव्हजला फोल्ड करायच्या अगोदर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, आपल्याला दोन्ही स्लीव्हज एक साईडच्या होऊ नये म्हणून काय करायचंय, अगोदर असं क्रॉस मार्किंग करून घ्यायचे दोन्ही साईडला. आणि ज्या साईडला आपण क्रॉस मार्किंग करणार त्या साईडला काय करायचं आपल्याला असं अर्धा आणि 1 इंच फोल्ड करायचंय. तर बरोबर हे दोन्ही साईडच्या दोन आपल्या झालेले आहेत आता आमने सामने, बरोबर एक साईडचे एक साईडचे. तर आपण याला आता फोल्ड करून घेणार आहे. अर्धा आणि 1 इंचाचं तुम्हाला जर एक सोबत नसेल जमत तर अगोदर अर्धा इंच शिलाई मारून घ्यायचं, त्याच्यानंतर ना 1 इंचाचं फोल्डिंग असं करून घ्यायचं आहे. आणि त्याला 5 नंबरची शिलाई स्टिच करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने एक स्लीव झाली आपले. आता आपण दुसरी स्लीव करणार आहे, त्याला पण तसंच सेम करायचं आपल्याला, ज्या साईडला आपलं मार्किंग त्याच साईडला आपल्याला फोल्ड करायचे आणि 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने आता आपल्या दोन्ही स्लीव्हजही झालेले आहेत. आता आपण काय करणार आहे, शोल्डर जॉईंट करणार आहे. हा बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला काय करायचा, सुईचा ठेवायचा आहे बरोबर, आणि त्याच्यानंतर ना फ्रंट पार्ट आपण त्याच्यावरती असे उलटे ठेवणार आहे अशा पद्धतीने. तर आता आपण शोल्डर जॉईंट करून घेणार आहे.
अशा पद्धतीने अर्ध्या इंचावरून बरोबर आपल्याला स्टिच करून झाल्यानंतर 2 पॉईंट आपण कट करून टाकणार, जेणेकरून आपल्याला फिनिशिंगला छान होतं. आता आपण काय करणार, गळ्याची पट्टी लावून घेणार आहे. हे आपल्या गळ्याच्या पट्टीत आपण जॉईंट करून घेणार आहे अगोदर. बरोबर गळ्याच्या पट्टी जॉईंट करताना एक साईडलाच हे आपले टोको येऊन द्यायचे ते, जेणेकरून तुम्हाला पट्टी बसवायला त्रास नाही होणार. आपली ही पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हातशिलाईची पट्टी लावून घेणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोटची पट्टी शिकलो होतो, आता आपण आज परत हातशिलाईची पट्टी लावणार आहे. याला हातशिलाईची पट्टी लावताना काय करायचं, तुम्हाला असं बरोबर डबल फोल्ड कापड घ्यायचे, याला परत स्टार्टिंगला फोल्ड करायचे आणि बरोबर तुम्हाला काय करायचं, मार्किंग जे आहे बरोबर मध्ये सेंटरवरून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला 3 पॉईंट पट्टी राहिली आपल्याला फोल्ड व्हायला प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे जास्त जर तुम्ही पट्टी शिल्लक ठेवली तर परत आतमध्ये फोल्ड व्हायला त्रास करते. त्याच्यामुळे बरोबर आपल्याला अर्धच म्हणजे 3 पॉईंटमध्येच पट्टी शिल्लक ठेवायची. बरोबर आपल्या पट्टीच्या मध्ये सेंटरवरून आपण हे करणार आहे. बरोबर व्यवस्थित राऊंड शेपमध्ये पट्टीला खेचायचं नाही आहे, जेणेकरून तुमची पट्टी किंवा ब्लाऊजचा शेप बिघडेल. प्रॉपर असं स्लोली स्लोली राऊंड करत पट्टीला आपल्या पट्टीला बसवून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात, पट्टीला खेचतात, तर खेचायचं नाही आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपली पट्टी आता लावून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे आपण 2 पॉईंट सोडून ते सगळं कटिंग करून टाकणार आहे, जेणेकरून आपण पट्टी दाबशिलाई झाल्यानंतर आपलं बाहेर फॅब्रिक असं दिसू नये म्हणून आपण काय करणार आहे, 2 पॉईंटवरून फॅब्रिक काय करणार आहे, कटिंग करणार आहे. बऱ्याच जणांना हे समजत नाही प्रॉपर फिनिशिंग कसं घ्यायचं गळ्याच्या पट्टीत, तर आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू कटिंग करायचे, जेणेकरून तुमचा गळा खराब नाही होणार आहे.
बऱ्याच जणांकडनं इथे नॉच लागला जातो, तसं नाही करायचं. बरोबर हळूहळू असं कटिंग करून घ्यायचं आणि दाबशिलाई मारून ही पट्टी बरोबर आतमध्ये अशी आतमध्ये फोल्ड होणार आहे. फॅब्रिक होतं ते कटिंग करून घ्यायचं. आता आपण काय करणार, याच्यावरती दाबशिलाई मारणार. दाबशिलाई मारणार म्हटलं की आतलं फॅब्रिक आपल्याला काय करायचं, बाहेर करायचं आहे आणि त्याच्यावर असं दाबशिलाई मारून घ्यायची आपल्याला. आपण बरोबर एक पॉईंटवरून दाबशिलाई मारून घेणार आहे. हे आपली दाबशिलाई खूप छान पद्धतीने मारून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, आतमध्ये फोल्ड करणार आहे. तर आतमध्ये फोल्ड करताना पण आपल्याला काय करायचं आहे, एक पॉईंट असा आतमध्ये खेचून घ्यायचे कापड, जेणेकरून तुमची पट्टी बाहेरून अजिबात दिसणार नाही. आणि याच्यामध्ये आपण 5 नंबरची शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला नंतर ना काढायला जमेल. अशा पद्धतीने बरोबर दमाने आपल्याला काय करायचं, मध्ये सेंटरमधून 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने गळ्याची पट्टी बसलेली आहे आपली. खूप सुंदर असं राऊंड पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये प्रॉपर बसलेली, पलटी पडते ना गुढी पडते ना काय, हे एकदम छान पद्धतीने बसलेली आहे आपली गळ्याची पट्टी. बघू शकता गळ्याचा राऊंड शेप किती सुंदर पद्धतीने आलेला आहे, एकदम छान असं. आता आपण काय करणार आहे, आज इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला ब्लाऊज जो आहे ना तो चेक करून घ्यायचा आहे. कंबर पण चेक करून घ्यायची आणि मुंड्याचा आकार पण चेक करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे बरोबर आहे आपलं. आता आपण काय करणार आहे, हे चेकिंग करून घ्या. इथं जर आपलं कमी जास्त असेल तर आपल्याला काय करायचं, इथं कटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे मुंड्याचे आकार दोन्ही पण सेम आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्लीव्ज लावून घ्यायचे. एक वेळेस आपण बॅक साईडवरून फ्रंट साईडकडे जातो आणि एका वेळेस फ्रंट साईडकडून बॅक साईडकडे येतो. तर आता आपण इथं काय करणार आहे, बॅक साईडकडून फ्रंट साईडकडे जाणार आहे स्टिचिंगला.
अशी डबल शिलाई आपल्याला लगेच मारून घ्यायची याच्यावरती. स्लीव्ज लावायला बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो दमादमाने. बरोबर आपल्याला पहिल्यांदा जे मार्जिन पकडायचं आहे अर्ध्या इंचाचं थोडं प्रॉपर पहिल्यांदाच पकडून घ्यायचं, कारण बरेच जण काय करतात अगोदर थोडं पकडतात आणि नेक्स्ट टाईमला जास्त पकडायला जातात, तर त्याच्याने काय होतं चून पडतात आणि घोळ येऊन जातो. त्याच्यामुळे स्टार्टिंगलाच तुम्हाला पकडायचं जेवढं पकडायचं तेवढं, नंतरची स्टिचिंग थोडीशी बाहेरून गेली तरी चालते. पूर्ण जेव्हा तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायचं आणि तुमचा व्हिडिओ खूप बारकाईने एकदम परफेक्ट बघणं गरजेचं आहे, कारण मी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे. पॉईंट टू पॉईंट जर तुम्ही काम करत गेला ना तर प्रॉपर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंग येतात. आता आपण इथं काय करणार, लगेच एक फिटिंगची एक शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून पहिल्यांदा आपण शिलाई मारून घेणार आहे याला बाहेरच्या साईडने सुईच्या पद्धतीने असे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून टाकणार आहे. स्लीव्ज आपण इथं एक्स्ट्रा स्लीव्ज होते अर्धा इंच पद्धतीने आपण स्टिच करून इथं स्लीव्जला जे आहे ना जास्त मार्जिन आपलं उरू नये म्हणून आपण काय केलं अर्धा इंच क्रॉसमध्ये थोडं एक्स्ट्रा फिटिंग पकडलेलं, ते आता आपण एक्स्ट्रा पूर्ण कटिंग करून टाकले, जे 2 पॉईंट आपलं एक्स्ट्रा होतं, जेणेकरून तुमचं फिनिशिंग एकदम छान येतं. आता आपण काय करणार आतमधल्या साईडनी असं बरोबर लॉक शिलाई करून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला अर्धा इंच अशी स्टिच करून घ्यायची, नंतर चेक करायचं आपलं फिटिंग किती आहे. इथपर्यंत प्रोसेस करून घ्यायची आपल्याला, मग नेक्स्ट आपण स्लीव्ज लावून घेणार आहे. आता आपण दुसऱ्या साईडची स्लीव्ज लावून घेणार आहे. स्लीव्ज लावताना बरेच जण काय करतात, एका साईडला स्लीव्ज खालच्या साईडने पकडतात, एक साईडला स्लीव्ज वरच्या साईडने पकडतात, तसं करायचं नाहीये. आता आपण दुसऱ्या साईडची स्लीव्ज लावून घेणार. आता दुसऱ्या साईडला आपलं फ्रंट साईडवरून बॅक साईडला जाणार, एका साईडला बॅक साईडवरून फ्रंट साईडकडे येतो. तर बरेच जण काय करतात दुसऱ्या साईडला खालच्या साईडने स्लीव्ज पकडतात, तर तसं करायचं नाही आपल्याला. नेहमी स्लीव्ज ही आपली वरच्या साईडनेच पकडायची, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही लावायला. एकदम सफिशियंटली तुमची स्लीव्ज प्रॉपर बसली जाते. आणि मागाशी जसं सांगितलं मी स्टार्टिंगलाच तुम्हाला जेवढं मार्जिन पकडायचं ते अर्धा इंच मार्जिन पकडून घ्यायचं आपल्याला. जसं की आपलं 4 पॉईंट किंवा अर्धा इंचाचं स्टिचिंग मार्जिन असते ते पकडायचं तुम्हाला. अशा पद्धतीने प्रॉपर स्लीव्ह लावून घ्यायची आपल्याला. इथं आपलं थोडंसं 2 पॉईंट जास्त झाले ते आपण कट करून टाकणार आहे आणि परत डबलची स्टिच मारून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपले हे पण स्लीव्ह जोडून झालेले. आता आपण काय करणार आहे, पहिल्यांदा अंडरलॉकवालं फिटिंग करून घेणार आहे. हे चेक करायचं आपल्याला सेम आहे का, सेम नसेल तर 2 पॉईंट कधी कधी स्टिच करून घ्यायचं. पण तुमचा जर मुंड्याचा आकार पहिलेच सेम आणि स्लीव्ह प्रॉपर असेल तर बरोबर सेम टू सेम तुमचं हे फिटिंग उरतं. तर आपण इथं बरोबर आता 2 पॉईंटवरनं स्टिच करून घेणार आहे. स्लीव्हजला थोडंसं आपल्याला क्रॉस घ्यायचं आहे किंवा तुम्ही अगोदरच थोडंसं कट करून टाकू शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपलं बरोबर हे स्टिच करून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, आतल्या साईडनी फिटिंग करून घेणार आहे. अर्धा इंच स्टिच अगोदर मारून घ्यायची, जेणेकरून काय होतं तुमचं फिटिंग मग नॉर्मल राहतं आणि तुम्ही नंतर चेक करून ते मारू शकता. आता आपण काय करणार आहे, फिटिंग चेक करणार. इथपर्यंत आपला ब्लाऊज झालेला आहे. आता आपण फिटिंग चेक करणार आहे. फिटिंग कशी करायची ते बघूया. आता आपला हा प्रॉपर ब्लाऊज झालेला आहे. आपण अर्धा इंचाचं हे फिटिंग पण टाकून घेतलेलं आहे अगोदर. आता आपण जे मेन फिटिंग आपलं ते चेक करणार आहे. तर आपलं मेन फिटिंग जे आहे ते 35.5 आहे. तर आपण कंबर जे आहे आपली 35.5 चेक करणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण प्रॉपर असं स्लिममध्ये असं एकदम प्रॉपर पकडायचं, लूज वगैरे सोडायचं नाही. टेपला असं चेक करायचं आहे.
आज बंद आहे दरवाजा.
ना आता आपण काय करणार, फिटिंग चेक करणार. फिटिंग चेक करताना आपल्याला काय करायचं, बरेच जण काय करतात असं ठेवतात आणि असं चेक करतात 7.5चं कंबर आहे. तसं नाही करायचं. आपल्याला काय करायचं, पूर्ण कंबर आपले चेक करायची आणि पूर्ण कमरेवरती आपल्याला बघायचं आपलं एक्स्ट्रा मार्जिन किती. तर आपली आता कंबर जे आहे ती 35.5 आहे. आपण पूर्ण अशी कंबर लावून बघणार आहे तर किती आपलं. तर आपलं जे फिटिंग आहे हे आता आहे 38 वरती, 38.5 वरती आणि आपलं फिटिंग काय आहे 35.5. तर आपलं एक्स्ट्रा मार्जिन किती हे एवढं आहे. तर आपल्याला काय करायचं, याला डबल फोल्ड करायचं आणि दोन्ही साईडला बरोबर किती येणार आहे, अर्धा आणि अर्धा. हे जे 1 इंचाचं फिटिंग आहे हे एक साईडला अर्धा इंच, एक साईडला अर्धा इंच असं फिटिंग येणार आहे. तर आपण किती करणार आहे कमरेला मग फिटिंग अर्धा इंच. इथं कमरेला आपल्याला येणार आहे अर्धा इंच. आता आपण दंडघेर चेक करणार आहे. तर दंडघेर जो आहे आपला तो आहे 15. तर आपण बरोबर 7.5 वरती फिटिंग घेणार आहे आपलं. अशा पद्धतीने स्लीवला पण आपला अर्धा इंच आलेले आहे आणि कंबरला पण अर्धा इंच आले. तर प्रॉपर हे आपलं मार्जिन आपण असं ड्रॉ करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपलं 1.5 इंचाचे हे मार्जिन असतं ते बरोबर राहिलेले इथे. तर तुमचं पण असं 1.5 इंचाचं मार्जिन राहतं का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच पद्धतीने एकदम परफेक्ट फिनिशिंगने स्टिच करत राहा. तुम्ही पण अशाच पद्धतीने फिटिंग करता का हे पण मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा तुमच्या फिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात ते पण तुम्ही मला कॉल करून विचारू शकता.
चालू कर. तर तुम्ही बघू शकता, बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की डायरेक्ट स्टिच केलं तर बरोबर येतं का तुमचं हे. तर तुमची कंबर जी आहे ती कंबर तर आपण ऑल ओव्हर बघितलेले 8.5 म्हणजेच 8 चौक 32 आणि अर्धा इंच आणि 35 असं 35 कंबर राहिलेलं आहे आपलं. आणि तुम्ही चेस्ट पण चेक करू शकता. आपण चेस्ट माप न घेता सुद्धा आपलं परफेक्ट फिनिशिंगने आपलं चेस्ट 10 वरती बरोबर लाईन आलेली आहे, जेणेकरून तुमचं चेस्टचं माप पण फिटिंगचं बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॉपर जर फिनिशिंगने ब्लाऊज शिवताय ना तर तुमची उत्तरं पण प्रॉपरच यायला पाहिजेत. जसं की मी जे जे पॉईंट तुम्हाला सांगते त्या त्या पॉईंटनी तुम्ही स्टिच केलं, पॉईंटनी कटिंग केलं, पॉईंटनी फिटिंग केलं तर त्याच पद्धतीने तुमचं बरोबर ब्लाऊज येणार आहे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की आमचं ब्लाऊज मार्जिनला कमी पडते, तर तुमच्याकडनं जर काही कटिंगमध्ये चुका होत असतील तर मला विचारा तुम्ही कॉल करून आणि नंतर स्टिच करा, पण प्रॉपर स्टिच करा जेणेकरून तुमच्या चुका सुधारल्या जातील. आपल्या व्हिडिओमध्ये सगळे मी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला सांगितले, तशा पद्धतीने तुम्ही फक्त फॉलो करत जावा. तर आपली एक साईडची फिटिंग झाली, आपण दुसऱ्या साईडची पण फिटिंग टाकून घेतोय. आता आपण काय करणार, एक एक्स्ट्राची एक शिलाई मारून घेणार, जेणेकरून 3च शिलाई मारायच्यात आपल्याला फिटिंगच्या. अशा पद्धतीने तुमचे फिटिंग यायला पाहिजे प्रॉपर. 1.5 इंचाचं फिटिंग आपलं उरतं, अर्धा इंच याच्यामध्ये जातं. आपण जे 2 इंच ठेवलेलं असतं ते अंडरलॉकमध्ये अर्धा इंच जातं आणि हे 1.5 इंचाचं फिटिंग तुमचं प्रॉपर असं स्टिचिंगमध्ये राहतं. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. ब्लाऊजचं पण पूर्ण व्हिडिओ स्टॉप कर. तर अशा पद्धतीने हा आपला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. हा आपला फ्रंट भाग आहे. स्लीव्ज वगैरे बघू शकता, एकदम फिनिशिंग प्रॉपर, आर्महोलला पण राऊंड, अजिबात क्रीज वगैरे नाही. चेस्ट पण एकदम परफेक्ट, फोर टक्स वगैरे, हुकलूकची पट्टी आपली एकदम प्रॉपर सेममध्ये, स्लीव्ज वगैरे अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज स्टिचिंग केलेला तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून पण सांगू शकता. तुमचे काही डाऊट्स असतील ते पण तुम्ही कॉल करून विचारू शकता. संध्याकाळी 6 ते 9 मध्ये तुम्ही कॉल करू शकता. बाकी दिवसभर माझं ऑफलाईनमध्ये. तर तुम्हाला कसं वाटलं ब्लाऊज आणि स्टिचिंग मेथड कशी वाटते, काय समजत नाही आहे, काय समजतंय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंटमधून किंवा कॉल करून विचारू शकता आणि तुम्ही फॉलो करू शकता. खूप छान पद्धतीने मी तुम्हाला शिकवते ते तुम्ही सांगू शकता की तुमचं ब्लाऊज परफेक्ट झालं आहे की नाही झालं आहे. माझं मी तुम्हाला जे हे ब्लाऊज शिवले आतापर्यंत आपले ऑनलाईनच्या क्लासेसचे, ते सगळे मी एका मॉडेलवरती शूट करून तुम्हाला पाठवणार आहे की मी शिवलेले ब्लाऊज कसे बसलेत बॉडीमध्ये. तुमचे पण ब्लाऊज त्याच पद्धतीने येतात का तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा फोन करून सांगू शकता. आणि तुमचे क्वेश्चन आन्सर आपण संडेला ठेवत जाऊया, त्या दिवशी आपण तुम्ही कॉलवरती पण बोलू शकता. Thank you. तर मैत्रिणींनो, आजचा 40 मापाचा फोटोचा स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.